ठाकरेंनी मराठी मनगटांत रग निर्माण केली. सतरा नोव्हेंबर स्वर्गीय बाळासाहेबांची बारावी पुण्यतिथी. त्यानिमित्ताने शक्तिस्थळ अर्थात शिवाजी पार्कवर गर्दी उसळणार यात शंका नाही. मुंबई महाराष्ट्रात व मराठी माणूस मुंबईत ही सर्व ठाकरेंचीच किमया म्हटली पाहिजे. मुंबईसाठी अनेक लॉबी अंधारात उजेडात कामाला लागली होती. मराठी लॉबी त्यांना पुरून उरली. आजही काही शेखचिल्ली महावाघ बसलेल्या फांदीवरच घाव घालत आहेत. भले मुंबई आलेल्या प्रत्येकाचे पोट भरते, मग अंबानी असो किंवा अदानी असो, म्हणून ठाकरेंनी धर्मशाळा होऊ दिली नाही. कोरोनासारख्या भयंकर महामारीला मुंबई पुरून उरली. जगात धारावी पॅटर्न नावारूपाला नावारूपाला आला. त्यावेळी महाराष्ट्राला ऑक्सिजनची कमी पडली होती. मुख्यमंत्री ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना फोन केला. त्यावेळी पंतप्रधान ओरिसा दौऱ्यावर होते. विकासाच्या नावाखाली आरे जंगलातील दोन हजार झाडे रात्रीच्या अंधारात कापली गेली. म्हणजेच मुंबईचे फुफ्फुसच कापून काढले. आता वृद्ध व्यक्तींना मुंबईत संध्याकाळी ऑक्सिजन घेण्यासाठी ऑक्सिजन बँकची गरज पडते आहे आणि हा ऑक्सिजन गुजरातच्या संमतीनंतरच महाराष्ट्राला मिळणार आहे. पर्यावरणप्रेमी झाडांच्या ओंडक्यांना धरून रडत होते. हे चित्र काय सांगते? मेट्रो ट्रेन, बुलेट ट्रेन, रस्ते ही व्यवस्था आहे, विकास नाही. ठाकरेंनी मराठी माणसांना झाडांवर कुऱ्हाड चालविण्याचे तत्त्वज्ञान कधीच दिले नाही. मुंबईत मराठी माणूस दटावत उभा करण्यात ठाकरे यशस्वी ठरले. विधानसभा अंतिम टप्प्यात असून लोकांच्या हातांना काम हवे. नोकरदार कष्टाने टॅक्स भरतो, त्याची विल्हेवाट लाडकी बहिणींना पंधराशे रुपये देण्यात होते. गुजरातचे दोन व्यापारी डोके खाजवत रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणबाजी करून जातात. निवडणूक आयोगाच्या भरोश्यावर सत्ता मिळेल असा त्यांना अंदाज आहे. ठाकरेंची तपासणी करून निवडणूक आयोगाने आपलीच कबर खोदली. आता मतपेट्या ठेवलेल्या रूमचाही व्हिडिओ आयोगाला सादर करावा लागेल. भाजपवाल्यांना अशावेळी मतपेट्यांना भेटण्याची खास सवय जडलेली आहे. मुंबईत निर्णायक लढाई असून ठाकरेंनी शिवसेनेसाठी खास वाघ निर्माण केले आहेत. मुंबई ताब्यात यावी म्हणून अनेक गिधाडे टपून बसली होती. आजही गिधाडे कमी नाहीत. पण सावज शोधता शोधता मुंबईकरांनी शिकारीलाच आपल्या जाळ्यात अडकविले आहे. बाळासाहेबांचे संघटन भल्या भल्यांना चकवा देते. एवढे गेले तरी तेवढेच पुन्हा उभे राहिले. हे ठाकरे तत्त्वज्ञान आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.